थोड्याच वेळापूर्वी bhauncha dhakkaचा प्रोमो प्रदर्शित झाला, ज्यामध्ये घरातील सर्व सदस्य दिसले, परंतु Janhavi Killekar अजिबात दिसली नाही. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, नेमकी Janhavi Killekar कुठे गेली आणि तिच्यासोबत काय झालं बिग बॉसच्या घरात हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी अरबाजची शाळा घेतल्याचा प्रोमो समोर आला, ज्यामध्ये घरातील सर्व सदस्य स्क्रीन समोर आपल्याला दिसले, परंतु Janhavi Killekar तिथे दिसत नसल्यामुळे सर्व प्रेक्षकांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे की नक्की Janhavi Killekar कुठे गेली आणि ती या प्रोमोमध्ये का दिसत नाहीये. तर मित्रांनो, Janhavi Killekar ला रितेश सरांनी परत एकदा जेलमध्ये टाकल्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आणि दुसरी एक शक्यता अशी असू शकते की प्रेक्षकांमध्ये सस्पेन्सचं वातावरण निर्माण करण्यासाठी ही मेकर्सची एक चाल देखील असू शकते. तर मित्रांनो, तुमच्या मते जान्हवी नक्की कुठे गेली असेल हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीचे सर्व अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.